नमस्कार लातूरकरांनो, काय म्हणताय? उद्या <clears throat> Mukhymantri येत आहेत Latur ला आणि अशा Latur ला येत आहेत माहित आहे का, जिथं जिल्हा रुग्णालयच नाहीये. <laughs> म्हणजे हसण्यासारखं नाहीये, परंतु ही सिरियस गोष्ट आहे. जेव्हा दोन हजार आठ साली आपल्याकडं मेडिकल कॉलेज नव्हतं, शासकीय मेडिकल कॉलेज नव्हतं, तेव्हा मग आपल्याकडचं Jilha rugnaalay, तिथला स्टाफ, त्याची जमीन मालमत्ता ही सगळं आपण मेडिकल कॉलेजला दिलं. त्याच्यानंतर मग चार वर्षानंतर जिल्हा रुग्णालयासाठी मंजुरी भेटली मंजुरी भेटली त्याच्यानंतर मग आजपर्यंत म्हणजे दोन हजार बारापासून आज दोन हजार पंचवीस आले, आजपर्यंत काही झालं नाही. मग दोन वर्षापूर्वी माझं Latur परिवारनं पुढाकार घेतला, मग उपोषण केली, आंदोलन केलं, निदर्शनं केली, भीक मागो केलं, सगळ्याच गोष्टी केलं. त्याच्यानंतर कुठं जागा भेटली, त्याच्यानंतर मग पैसे भेटले. परंतु आता नवीन जी आर पडला गव्हर्नमेंटचा की आता बांधकाम करायचंच नाही, टेंडर काढायचंच नाही. मग आता लातूरकर काय करणार आपले? असं तर बसून चालत नाही ना. किती दिवस तुम्ही प्रायव्हेटमध्ये पैसे घालणार आहेत? सरकारी दवाखाना झाला तर जाता ना तुम्ही, इकडे संभाजीनगरला जाता, मुंबईला जाता, पुण्याला जाता, किती ठिकाणी जाता. मग तुमच्या घरचं सोडून तुम्ही बाहेर कशाला फिरताय? आता उद्या Mukhymantri येणार आहेत Latur ला, तर त्यांना तुम्ही विचारा की बाबा यावेळेस ते आमदारला हाय का नाही Latur ला Jilha rugnaalay, का उगाच दरवेळेस ती कुठल्या तर कागदाच्या पट म्हणजे पट्टीमध्ये चिठ्ठीमध्ये उगा अडकवून ठेवायचं. अहो लातूरकरांनो, आपण सतरा वर्ष बिना रुग्णालयाचं बसलोय. आता बस की मग आता किती वर्ष आणखीन बसायचे असंच? तर मग उद्या Mukhymantri महोदय आले की जिथं तुम्हाला भेटतील त्यांना विचारा की बाबा आम्हाला Jilha rugnaalay कधी देणार आहोत? आमचे लातूरकर म्हणजे अक्षरशः कंटाळून गेलेत. म्हणजे दोन रुपयाच्या इंजेक्शनसाठी आम्हाला दोनशे रुपये खर्चावं लागतात, बरोबर आहे का नाही? तर मग ही आम्हाला होत नाही, तर तुम्ही आमच्यासाठी Jilha rugnaalay कधी देणार आहेत? फक्त एकच प्रश्न विचारा, Jilha rugnaalay कधी भेटणार आहे? आणि जी तुम्ही जी आर काढून कामं थांबवलेत आणि त्याच्यामुळं म्हणजे Latur ला दिले नाहीत, तर बाकीच्याला कसं दिलेत? म्हणजे वेगवेगळ्या ठिकाणी काढले नाही टेंडर, मग तसंच Latur चे टेंडर काढा, जागा द्या, तुमच्या मनातला गुत्तेदार द्या, पण Latur ला Jilha rugnaalay ही होऊ द्या, एवढी एक विनंती करा. आणि सगळ्यांना लक्षात ठेवा की Latur ला रुग्णालय Jilha rugnaalay नाही, त्याच्यामुळं तुम्हाला म्हणजे प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये पैसा घालावा लागते आणि तो पैसा जर तुम्ही तिथे न घालता सरकारी दवाखान्यात दाखवलं आणि सरकारी दवाखान्यामध्ये पण चांगला इलाज होत आहे, ही सगळ्यांनी लक्ष ठेवा. आणि Latur ला Jilha rugnaalay होईसाठी सगळे बसा मांडून ठाण, उग ह्या पक्षाचं त्या पक्षाचं करू नका, Latur ला Jilha rugnaalay होऊ द्या. चला, सर्वांना विनंती की हा व्हिडिओ आपण Mukhymantri महोदय असतील, त्यांची टीम असेल, त्यांच्यापर्यंत जाऊ द्या आणि Latur ला Jilha rugnaalay व्हावी ही एकच मनोकामना, इच्छा, आशा, आकांक्षा काय म्हणता येईल, ही विनंती म्हणता येईल, ही सर्व त्यांच्यापर्यंत ठेवा आणि Latur ला Jilha rugnaalay मंजूर करून घ्या.